नमस्कार, मी आहे Jaya Pandit आणि मी पहिल्यांदाच व्हिडिओ बनवत आहे. मी कधी व्हिडिओ बनवला नाही, काही नाही. मी पहिले मोजे ॲपवरती रील्स बनवत होते. आता पण बनवते मी रील्स, पण मोजे ॲपवर बनवत होते. मग नंतरच्याला मग मी म्हणलं आता यूट्यूब चॅनलवरती पण रील्स बनव. मग त्याच्यामुळं यूट्यूब चॅनल खोलला. तीन महिने होते यूट्यूब चॅनल खोललं मी, पण रील्स बनवायला गेले मी, पण त्यांना काही हेच येत नाही, व्ह्यूजच येत नाही, ते सबस्क्राईब पण नाही वाढत. मी एक अशी चुकी केलेली आहे की नवीन नवीन मी यूट्यूब चॅनल खोलला, एक व्हिडिओ टाकला तरी मी असं घरच्यांनाच मी हे केलं, घरच्यांना मैत्रिणीला बोलले मला हे करा, फॉलो करा, सबस्क्रायबर. त्याच्यामुळं सबस्क्रायबर तर वाढलेत माझे, पण व्ह्यूज काही वाढतच नाहीत माझे. काय करायचं ते माझं मोठं खूप प्रॉब्लेम झालेला आहे. आणि त्यातल्या त्यात माझी सासू पण ओरडते, व्हिडिओ बनवू नको, व्हिडिओ बनवू नकोस. याईनी पण ओरडतात मला, माझे मुलं पण ओरडतात. तरी पण मी चोरून लपून कसे तरी व्हिडिओ रील्स बनवते मी, पण त्याच्यावर पण व्ह्यूज येत नाही. तर माझं खूप मन दुखलं जातं. असं वाटतं मी एवढी मेहनत करते, एवढे रील्स बनवते, बरोबर मला टायमिंग दिलेलं आहे, मी त्याच टायमिंगवर बनवते. मग असं सांगतात ना की याच टायमाला बनवा, त्याच टायमाला बनवा. मी चार ते पाच या दरम्यानमध्येच बनवते, एक तासामध्ये. मी राईट टायमाला बनवून पण माझे व्हिडिओस असे का व्हायरल होत नाहीत, का व्ह्यूज येत नाहीत? सबस्क्रायबर तर जाऊ द्या, सबस्क्रायबर जे होतीलच असे माझे विडीयो वायरस होऊ लागल्यास, पण माझे व्ह्यूज वाढत नाहीत ना. मग त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी हे करू की नको की व्हिडिओस. तुम्ही काय मदत करू शकत असाल तर प्लीज माझी मदत करा. आणि काही चुकलं असेल तर I am sorry. धन्यवाद.